Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महामृत्युंजय मंत्र कोणी लिहिला, त्याची रचना कशी झाली, तो जप कसा करावा, त्याचे नियम काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला महादेवाचं श्रावण लागण्याच्या अगोदरच महामृत्युंजय मंत्राचा जपाविषयी माहिती नक्कीच आणि खरी मिळेल. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते. महाशिवरात्रीला तसेच श्रावण सोमवारी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करून महादेवाची पूजा करू शकता. भगवान शंकराला देवांचा देव महादेव म्हणतात. महादेव नेहमी आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकतात. करुणा आणि संरक्षणाचे प्रतीक असलेला भगवान शंकराने आपल्या एका भक्ताचा मृत्यू टाळला होता. या प्रसंगाशी संबंधित एक कथा आहे. महामृत्युंजय मंत्र इतका शक्तिशाली मानला जातो की त्याचा नियमित जप केल्याने अकाली मृत्यूची भीती तर दूर होतेच, शिवाय विविध जीवघेण्या रोगांपासूनही मुक्ती मिळते. चला तर मग महामृत्युंजय मंत्राची उत्पत्ती का आणि कशी झाली, तसेच या मंत्राला मृत्यू टाळणारा मंत्र का म्हणतात तेही जाणून घेऊया. मूल प्राप्तीसाठी ऋषी मृकांडू यांनी केली होती खूपच कठोर तपश्चर्या. एका पौराणिक कथेनुसार मृकांडू नावाचे ऋषी भगवान शंकराचे खूप मोठे भक्त होते. ऋषी मृकांडू यांना मूलबाळ नव्हते. अपत्यप्राप्तीसाठी त्यांनी भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवाने आपला भक्त मृकुंड यांना अपत्यप्राप्तीचे वरदान दिले. काही काळानंतर मृकंडू आणि त्यांच्या पत्नीला मार्कंडेय नावाचा मुलगा झाला. परंतु काही दिवसांनी ऋषीमुनींनी मृकांडू यांना सांगितले की त्यांचा मुलगा अल्पायुष्य आहे. त्यांच्या मुलाचे आयुष्य फक्त 16 वर्षापर्यंतच आहे. हे ऐकून मृकांडू यांना खूप वाईट वाटले, पण त्यांना भगवान शिवावर पूर्ण विश्वास होता. भगवान शिव आपल्याला मुलाचा मृत्यू टाळतील. मृकांडूच्या पत्नीने सांगितले की त्यांनी महादेवाला शरण जावे. काही दिवसांनी म्हणजेच मार्कंडेय थोडा मोठा झाल्यानंतर पालकांनी मार्कंडेयला त्याच्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले.
हे ऐकून मार्कंडेय एका शिवमंदिरात तपश्चर्या करायला गेलेला. मंदिरात बसून मार्कंडेयाने महामृत्युंजय मंत्र रचला आणि त्याचा जप सुरू केला. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा अखंड जप करत मार्कंडेयने वयाची 16 वर्ष पूर्ण केली. त्यानंतर जेव्हा यमराज त्याचे आयुष्य पूर्ण झाल्यावर मार्कंडेयला घेण्यासाठी आले, तेव्हा मार्कंडेय भगवान शंकराची पूजा करत होता. जेव्हा यमराजाने मार्कंडेयचा जीव काढून घेण्यासाठी त्याचा फास फेकला, तेव्हा मार्कंडेयने त्वरित शिवलिंगाला मिठी मारली आणि रक्षणासाठी भगवान शिवाची प्रार्थना करू लागला. हे पाहून यमराजाने पुन्हा एकदा पूर्ण आक्रमकतेने फास फेकला, जो शिवलिंगावर आदळला. हे पाहून भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी यमराजांना आपल्या भक्ताशी नम्रपणे वागण्यास सांगितले. भगवान शिवाने यमराजला आपला भक्त मार्कंडेयचे प्राण देण्यास सांगितले, परंतु यमराजने भगवान शिवाला निसर्ग नियमांचे आठवण करून दिली. हे ऐकून मग महादेवाने भक्त मार्कंडेयला दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे मार्कंडेयने रचलेल्या महामृत्युंजय मंत्र अकाली मृत्यू टाळणारा ठरला. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवा की तुम्ही कोणताही शब्द चुकीच्या पद्धतीने चुकीचा उच्चार नये, म्हणून आरामात या मंत्राचा जप करा. महामृत्युंजय मंत्राचा जप मनातच करावा, ओरडून या मंत्राचा जप करू नका. महामृत्युंजय मंत्राचा जप पूर्वेकडे तोंड करून करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप करत असताना इकडे तिकडे विचलित होऊ नका. मंत्राच्या जपावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. आरामात बसून महामृत्युंजय मंत्राचा जप करा. धावताना, खाताना किंवा झोपताना महामृत्युंजय मंत्राचा जप करू नका. त्याचवेळी जर एखाद्या आजारी व्यक्तीने महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर तो झोपून डोळे बंद करून आणि ध्यान करून या मंत्राचा जप करू शकतो. om trayambakam yajamahe सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. हा मंत्र तुम्ही एका जागी शांत बसून डोळे मिटून मनातली मनातच म्हणावा. याने तुम्हाला खरंच खूप फायदा होईल. जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.